सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सर्व सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी पुन्हा एकदा आली आहे मोठी खुशखबर, ती म्हणजे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनाबाबत. तर ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनकरिता अनुदान वितरित याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभाग मार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून ब्रिम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यात मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान, माध्यमिक शिक्षण, जनजाती क्षेत्र उपयोजना, जनजाती क्षेत्र उपयोजना, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदाने, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदाने, सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीला सहाय्य इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर या ठिकाणी लेखाशीर्ष निहाय निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय, परि परिपत्रकांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत.